भुताटकीचा घाट, साताऱ्याचं गूढ रहस्य. सातारा जिल्ह्यात घनदाट झाडी आणि उंच कड्यांनी वेढलेला एक घाट होता, ज्याला लोक भुताटकीचा घाट म्हणायचे. या घाटात अनेक वर्षांपासून कधी दिवसा तर कधी रात्री भयावह आवाज आणि किंकाळ्या ऐकू येत असत. हे आवाज इतके भीतीदायक होते की सूर्यास्तानंतर कुणीही त्या वाटेने जायची हिंमत करत नव्हतं. जुने जाणते लोक सांगायचे की हा घाट शापित आहे आणि इथे आत्म्यांचा वास आहे. घाटाचं गूढ आणि लोकांच्या कथा. गावकरी या आवाजांबद्दल अनेक कथा सांगत असत. काही जण म्हणायचे की इथे एका इंग्रज अधिकाऱ्याला फाशी दिली होती आणि त्याचा आत्मा आजही इथे भटकतो. तर काही जण म्हणायचे की एका क्रूर राजाने आपल्या सैनिकांना इथे ठार केलं होतं आणि त्यांचे आत्मे आजही न्याय मागत किंकाळ्या फोडतात. या कथांमुळे घाटाबद्दलची भीती अधिकच वाढत होती. एकदा एका ट्रक ड्रायव्हरने रात्रीच्या वेळी या घाटातून जाण्याचं धाडस केलं. त्याने नंतर सांगितलं की त्याला घाटात भयावह हसण्याचा आवाज ऐकू आला आणि रस्त्याच्या कडेला काहीतरी पांढरं उभं असलेलं दिसलं. त्याने घाबरून गाडी सुसाट पळवली आणि परत कधीच त्या घाटातून जाण्याची हिंमत केली नाही. अशा अनेक कथांमुळे घाटाची दहशत सर्वदूर पसरली होती. राकेशचं धाडस आणि सत्याचा शोध. याच गावामध्ये राकेश नावाचा एक तरुण राहत होता. तो शिकलेला होता आणि अंधश्रद्धांवर त्याचा विश्वास नव्हता. त्याला या घाटातील आवाजांचं रहस्य जाणून घ्यायचं होतं. गावातील लोक त्याला खूप समजावून सांगत होते, राकेश, नको जाऊस रे तिकडे, ते चांगलं नाही. पण राकेशने मनाशी ठरवलं होतं की या रहस्याचा छडा लावायचाच. एक दिवस त्याने आपल्या मित्रांना सोबत घेऊन घाटात जायचं ठरवलं. त्याचे मित्र घाबरत होते, पण राकेशच्या हट्टापुढे त्यांना तयार व्हावं लागलं. त्यांनी दिवसाच घाटाची पाहणी करायचं ठरवलं. ते घाटाच्या जवळ पोहोचताच त्यांना एक विचित्र प्रकारचा वास येऊ लागला, जसा काहीतरी कुजल्याचा किंवा जाळल्याचा वास. त्यांनी घाटाच्या आत प्रवेश केला. घाटात सर्वत्र भयानक शांतता होती. फक्त वाऱ्याच्या झुळुकीचा आवाज येत होता. शोध मोहीम आणि संशयास्पद खुणा. राकेश आणि त्याचे मित्र घाटात पुढे सरकत होते. त्यांना अनेक ठिकाणी काहीतरी ओढल्याच्या खुणा दिसल्या. झाडांच्या फांद्या तुटलेल्या होत्या आणि काही ठिकाणी रक्ताचे डागही दिसले. हे पाहून त्यांना भीती वाटू लागली. त्यांनी घाटाच्या एका कोपऱ्यात एक जुनी पडकी खोली पाहिली. त्या खोलीतूनच भयानक वास येत होता. चल रे, इथेच काहीतरी आहे, राकेश म्हणाला. त्यांनी हळूच त्या खोलीत प्रवेश केला. आतमध्ये खूप अंधार होता आणि दुर्गंधी येत होती. टॉर्च लावून पाहिल्यावर त्यांना धक्काच बसला. खोलीत मानवी हाडांचे अवशेष पडलेले होते आणि काही जुनी शस्त्रही तिथे होती. भिंतींवर काहीतरी चित्र काढलेली होती, जी खूपच विचित्र होती. किंकाळ्यांचं रहस्य आणि गुन्हेगारांचा छडा. राकेशला आता हे स्पष्ट होऊ लागलं होतं की हे काही भूताटकीचं प्रकरण नाही, तर यामागे काहीतरी भयंकर सत्य दडलेलं आहे. त्याने लगेच पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. त्यांनाही ते अवशेष आणि शस्त्रं पाहून धक्का बसला. पोलिसांनी कसून तपास सुरू केला. जवळपासच्या गावांमध्ये चौकशी केली असता काही वर्षांपूर्वी काही टोळ्या इथे सक्रिय असल्याची माहिती मिळाली. त्या टोळ्या इथे दरोडेखोरी करत असत आणि लोकांना मारून याच घाटात फेकून देत असत.
घाटातील भयानक आवाज आणि किंकाळ्या याच टोळ्यांचं काम होतं. ते लोकांना घाबरवण्यासाठी आणि घाटातून कुणी जाऊ नये यासाठी वेगवेगळे आवाज काढत असत. सत्याचा उलगडा आणि न्याय. पोलिसांनी या टोळ्यांचा शोध घेतला आणि त्यांना अटक केली. त्यांच्या चौकशीतून हे स्पष्ट झालं की घाटातील आवाज हे भूतांचे नव्हते, तर ते या क्रूर गुन्हेगारांनी लोकांमध्ये भीती निर्माण करण्यासाठी काढलेले आवाज होते. त्यांनी अनेक निष्पाप लोकांचा खून करून त्यांचे मृतदेह याच घाटात लपवले होते. मानवी हाडांचे अवशेष याच लोकांचे होते. या घटनेनंतर भुताटकीच्या घाटाचं रहस्य उलगडलं. लोकांना कळलं की त्यांच्या भीतीमागे काही अदृश्य शक्ती नव्हत्या, तर ते माणसांनीच केलेलं पाप होतं. पोलिसांनी त्या जागेची पूर्णपणे साफसफाई केली आणि तिथे एक स्मृतिस्तंभ उभारला, जिथे निष्पाप लोकांचा बळी गेला होता. एक नवीन पहाट. आता भुताटकीचा घाट शांत झाला होता. भयानक किंकाळ्या आणि आवाजांची जागा पक्ष्यांच्या किलबिलाटाने घेतली होती. राकेशच्या धाडसामुळे आणि पोलिसांच्या प्रयत्नांमुळे घाटातील भयावहता दूर झाली. लोक आता त्या घाटातून निर्भयपणे प्रवास करू लागले. पण या घटनेनं हे दाखवून दिलं की कधीकधी आपल्या भीतीच्या मागे भूतं नसतात, तर काही क्रूर माणसं असतात. त्यामुळे कोणत्याही गोष्टीवर लगेच विश्वास न ठेवता त्यामागे दडलेलं सत्य शोधण्याचा प्रयत्न करायला हवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.